नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या पीक लॅबोरेटरीची उत्पादनं यांची एक सखोल माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेऊया. तर हा व्हिडिओमध्ये बघा, आपल्याकडं आपण चार प्रॉडक्ट याच्यामध्ये दाखवले आहेत. त्याच्यामध्ये जो आपला पहिला प्रॉडक्ट आहे तो म्हणजे ॲझेट्रो. ॲझेट्रो थोडक्यामध्ये ॲझेटोबॅक्टर आहे आणि नायट्रोजन स्थिरीकरणासाठी तुमच्या पिकाला मदत करतो, जेणेकरून तुमच्या पिकांची एक नायट्रोजनची जी कमतरता आहे ती भरून निघते, ज्याच्यामुळे उंची असेल, मुळांमध्ये चांगला जोमदार वाढ ह्याच्यामध्ये होत असते. आपलं जे दुसरं प्रोडक्शन आहे ते आहे PSB फॉस्फोपिक असं आपल्या ब्रँडचं नाव आहे. तर ह्या प्रॉडक्टमध्ये थोडक्यात काय आहे की PhosphateSolubilizingBacteria आहेत, जेणेकरून आपल्या पिकांचं जे एक फॉस्फेटची कमतरता आहे हे कमी करण्याचं काम जे आहे आपलं प्रॉडक्ट करत असतो. फॉस्फेट प्रकारची जी काही खतं तुम्ही टाकत असता त्याचं स्थिरीकरण करून आपल्या पिकाला फॉस्फेट जे आहे ते जास्त अवेलेबल करून देतो, जेणेकरून काय होतं की आपल्या पिकाला भरघोस वाढ येते, फूल जास्त येतात, तसेच कळ्या असतील तर त्या जास्त येतात. तसेच फुटवे, ब्रांचिंग यासाठी सुद्धा PSB हा खूप इम्पॉर्टंट प्रॉडक्ट आहे, बायोफर्टिलायझर आहे. त्याच्यानंतर आपला तिसरा जो प्रॉडक्ट आहे तो आहे KSB, potassium solubilising bacteria. बऱ्याच वेळा लोक त्याला पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया म्हणतात. तर अशा प्रकारचा हा प्रॉडक्ट काय करतो की थोडक्यात पोटॅशियम किंवा पोटॅश या प्रकारामधली जी काही खतं आहेत त्यांचं एक विद्राव्यीकरण किंवा स्थिरीकरण करण्याचं काम करतो, जेणेकरून आपल्या पिकाला पोटॅश जास्त अवेलेबल होतो आणि जेणेकरून आपल्या पिकांची भरघोस वाढ होते. ऊस असेल तर ऊसाची कांडी जाड होणे, त्याच पद्धतीने फळभाज्या असतील, उदाहरणार्थ मिरची असेल, डाळिंब असेल, त्याच्यानंतर आपले द्राक्षे असतील, म्हणजे अशा वेगवेगळ्या फळभाज्यामध्ये जवळपास सगळ्या पिकांमध्ये तुम्ही याचा उपयोग करू शकता, जेणेकरून फळाचं जे उत्पादन आहे ते जास्त येईल, फळांची क्वालिटी असेल, फळांची शायनिंग असेल तर ती ह्या प्रॉडक्टद्वारे चांगली येत असते. तर त्यासाठी नक्कीच तुम्ही पोटॅशियम किंवा पोटॅशियम सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाचा उपयोग करा. त्याच्यानंतर आपल्या सगळ्यात एक चांगलं प्रोडक्ट म्हणजे आपल्याकडं आहे ते म्हणजे NPK मास आहे. तर या उत्पादनाचा उपयोग केल्यानंतर काय होतं की नत्र, स्फुरद आणि पालाश हे तिन्ही प्रकारचं एक जीवाणूचा संघ आपण या प्रॉडक्टमध्ये देतो आहे, जेणेकरून पिकाच्या स्टार्टिंग फेजमध्ये म्हणजे कोणतंही पीक असो, आळवणी करताना तुम्ही नक्कीच याचा उपयोग करू शकता, जेणेकरून पिकाला ब्रांचिंग असेल, त्याच पद्धतीनं मुळं असतील किंवा एक प्रकारची स्टार्टिंगची जी वाढ असते ते होण्यास ह्या प्रोडक्टचा उपयोग करू शकता. म्हणजे थोडक्यात हे आपल्याकडं एक चार प्रकारचे बॅक्टेरिया आहेत जे तुमच्या कुठल्याही पिकाला, कुठल्याही फळ पिकाला असेल, भाजीपाला असेल, त्याच्यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता, नक्कीच उत्पादन जास्त मिळवू शकता. तर आपल्याकडे हे उत्पादनं 1 लिटर तसेच 5 लिटर आणि तसंच टाल्क आणि पावडर म्हणजे डेक्स्ट्रोज पावडर याच्यामध्ये उपलब्ध आहेत. तर ह्या प्रॉडक्टचा नक्कीच तुम्ही फायदा मिळवा आणि अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्क साधा. काही फीडबॅक असतील, वापरला असेल खरंच तुम्ही प्रॉडक्ट हा कधी, तर नक्कीच आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद. अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी आम्हाला संपर्क करत राहा. धन्यवाद.